जयंत पाटील भाजपच्या वाटेवर. 2 दिवसांपूर्वीच भाजपमध्ये खूप जागा आहेत, आम्ही लोकांना सामावून घेऊ शकतो असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. अगदी आठवड्याभरापूर्वीच अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. 2014 साली देशभरात मोदींची लाट आलेली. या लाटेमध्येच अनेकांनी भविष्य ओळखून भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने काँग्रेसने 70 वर्षात काय केलं असा प्रश्न विचारून पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांना भाजपच्या तिकिटावर निवडून आणण्याची करामत केली. पण गेल्या 10 वर्षांपासून भाजप एक हाती सत्तेत आहे. त्यामुळे पक्षांतराची ही लाट आता थांबेल. किमान 10 वर्ष सत्तेत असणारा पक्ष आता पारंपरिक एकनिष्ठ नेत्यांना ताकद देईल आणि त्यांच्या भरवशावरतीच निवडणूक जिंकेल असं वाटत असताना भाजपमध्ये आता 10 वर्षानंतर सुद्धा इन्कमिंग हे सुरूच राहिलेलं आहे. आता हा प्रश्न देशभरात विचारला जातोय, पण महाराष्ट्राची आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्र भाजप कोणाची, काँग्रेसची की राष्ट्रवादीची असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओतनं शोधूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपची नेमकी आकडेवारी आणि नेमके नेते हे टप्प्याटप्प्याने पाहिलं की भाजपची अवस्था काय झाली आहे हे आपल्याला लक्षात येतं. सुरुवात करूयात ती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापासूनच. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात शिंदेच्या शिवसेनेचे एकूण 10, भाजपचे 10 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 9 असे एकूण 29 मंत्री आहेत. यात भाजपच्या 10 मंत्र्यांमध्ये मूळ काँग्रेसचे राधाकृष्ण विखे पाटील आणि मूळ राष्ट्रवादीचे विजयकुमार गावित असे 2 नेते आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेत शंभूराज देसाईंचं मूळ कुटुंब हे काँग्रेसी कुटुंब म्हणून ओळखलं जातं. दीपक केसरकर, अब्दुल सत्तार हे नेते मूळ काँग्रेसचेच म्हणून ओळखले जातात. तर उदय सामंत हे राष्ट्रवादीतनं पुढे आले. शिवसेनेच्या कोट्यात असणाऱ्या 10 मंत्र्यांपैकी एकूण 4 मंत्र्यांची पार्श्वभूमी ही काँग्रेस राष्ट्रवादीची राहिलेली आहे. आता राहता राहिला प्रश्न अजित पवार गटाचा, तर तो संपूर्ण गटच बाहेरून आलेला आहे. अशा वेळी टोटल मारली तर 29 मंत्र्यांपैकी 9 हे अजित पवार गटाचे, भाजपमधले 2 आणि शिंदेच्या शिवसेनेतले 4 असे एकूण 15 मंत्री हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्श्वभूमीचे आणि अजित पवार गटाचे निघतात. तर 14 मंत्री हे मूळ भाजप आणि शिवसेनेचे आहेत असं म्हणता येतं. थोडक्यात काय तर इथं बहुमत आहे ते काँग्रेस राष्ट्रवादीचं. मंत्रिमंडळ झालं. आता महाराष्ट्रातल्या एकूण खासदारांवरती एक नजर मारूयात. 2019 साली भाजपचे 23 आणि शिवसेनेचे 18 खासदार लोकसभेला निवडून आले. या दोन्ही आकडेवारीला समोर ठेवून भाजपने आता मिशन 45 आखलंय. पण आता खासदारांची यादी बघितली तर भाजपच्या 23 पैकी किमान 10 खासदार काँग्रेस राष्ट्रवादीच्या पार्श्वभूमीचे दिसतात.
हिना गावित, भारती पवार, कपिल पाटील, सुजय विखे पाटील, रणजित नाईक निंबाळकर, संजय काका पाटील असे किमान 10 खासदार तरी सहज उठून दिसतात, जे पूर्वाश्रमीचे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते म्हणून ओळखले जातात. सेना भाजप युतीत लढली होती तेव्हा इथलं चित्रही तसंच होतं. 19 साली सेनेतनं विजयी झालेल्या 18 खासदारांपैकी धैर्यशील माने, राजेंद्र गावित, हेमंत गोडसे असे अनेक खासदार हे बाहेरूनच आले होते. थोडक्यात मिशन 45 मध्ये भाजप असला तरी नेते हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षातनच आलेले दिसतात. आता खासदारांच्या आकडेवारीवरून भाजपवर टीका झाली की संदर्भ दिला जातो तो म्हणजे निवडून येण्याचं गणित. भाजपचे जिथे निवडून येऊ शकत नाहीत तिथं सक्षम उमेदवार नाहीये, अशा ठिकाणाहून आयात उमेदवारांना भाजप संधी देतं. पण ही वस्तुस्थिती खरी नाहीये हे राज्यसभेची आकडेवारी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. राज्यसभेत महाराष्ट्रातनं एकूण 19 खासदार आहेत. इथे एनडीएच्या खासदारांची संख्या 12 आहे तर भाजपचे एकूण 8 खासदार आहेत. आता या 8 खासदारांमध्ये अशोक चव्हाण, उदयनराजे भोसले आणि धनंजय महाडिक हे 3 खासदार बाहेरच्या पक्षातनं आलेले नेते आहेत. म्हणजे काय तर भाजपच्या एकूण 8 राज्यसभेच्या खासदारांपैकी भाजपचे म्हणता येतील असे फक्त 5च खासदार आहेत. एनडीएच्या घटक पक्ष असणाऱ्या इतर खासदारांचं संख्याबळ आहे 4, ज्यामध्ये रामदास आठवले, शिंदेकडून मिलिंद देवरा आणि राष्ट्रवादीच्या 2 जागा ज्यांच्यावरती प्रफुल्ल पटेल आहेत. थोडक्यात काय तर राज्यसभेवर भाजपचाच दावा आहे असं म्हटलं तरी 19 खासदारांपैकी फक्त 5 जणच मूळ भाजपचे नेते असल्याचं दिसतं. 19 पैकी फक्त 5 जण भाजपचे, हे गणित पाहिल्यानंतर कुठल्याही पातळीवरती भाजपचं बहुमत आहे असं म्हणणं जरा जडच जातं. बाकी आमदारांची आकडेवारी काढली तर ती 25 ते 30% वरती अगदी सहज जाते आणि हा निकष लावला तर भाजप वाढलीये असं म्हणता येत नाही. याउलट भाजपमध्ये असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांची संख्या वाढली म्हणून भाजप वाढली हे सहजपणे अधोरेखित होतं. आता विषय येतो तो म्हणजे यातल्या किती नेत्यांना भाजपने आरोपांमधून मुक्त करत पक्षात घेतलं. तर यातलं पहिलं नाव येतं ते अर्थात अशोक चव्हाणांचं. चव्हाणांवरती आदर्श घोटाळ्याबाबत चौकशी सुरू आहे. खुद्द नरेंद्र मोदींपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळ्या भाजपच्या नेत्यांनी अशोक चव्हाणांवर टीका केली होती. चव्हाणांपूर्वीचं नाव आहे ते अजित पवारांचं. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप भाजपने केले होते. छगन भुजबळांना महाराष्ट्र सदन घोटाळ्यात कित्येक दिवस जेलमध्ये राहावं लागलं. नारायण राणे त्यांच्यावर सुद्धा किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते. प्रवीण दरेकर यांच्यावरती मुंबई बँकेचे आरोप होते. विजयकुमार गावित यांच्यावर सुद्धा आदिवासी विकास विभागात घोटाळा केलाय असे आरोप होते. याशिवाय बबनराव पाचपुते, संजय राठोड, यशवंत जाधव अशा अनेक नेत्यांवर आरोप होते आणि असे नेते यांना त्या मार्गाने भाजपसोबत गेले. पण असं पक्षांतर करणं हे भाजपला का गरजेचं पडलं हे सुद्धा पाहावं लागतं. पक्ष मोठा करायचा असेल तर अधिकाधिक तुल्यबळ लोक पक्षात घेण्याचा दावा हा नक्कीच पटतो.
प्रॅक्टिकल राजकारणाचा तो भागही वाटतो, पण तो जितका 2014 साली 2019 साली लागू ठरत होता तितका तो आज ठरत नाही. कारण 14 ते 24 या 10 वर्षांच्या काळामध्ये भाजपकडे केंद्राची एक हाती सत्ता होती. महाविकास आघाडीचा 2.5 वर्षांचा कार्यकाळ सोडला तर 7.5 वर्ष महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे. या सत्तेच्या काळात भारतीय जनता पक्षाकडून आपल्या पारंपरिक नेत्यांना बळ देण्यापेक्षा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती कारवाई करून त्यांना पक्षात घेण्याचा उपक्रम हा प्रायोरिटीवरती त्यांनी ठेवल्याचं दिसतं. मागच्या 10 वर्षात भाजपच्या सत्तेत नवे कोणते नेते समोर आले याचा विचार करायचा झाला तर राम सातपुते, अभिमन्यू पवार, श्रीकांत भारतीय असे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतलेच नेते हे नवीन नेते म्हणून दिसतात. तर दुसरीकडं खडसे, पंकजा मुंडे अशा नेत्यांना भाजपने साईडलाईन केल्याचं दिसतं. मात्र याच वेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या 2004 ते 2014 या कालखंडाचा विचार केला तर अनेक नवीन नेते मैदानात आणणं, त्यांना बळ देणं हे काम काँग्रेस राष्ट्रवादीने केल्याचं दिसतं. शरद पवारांनी सुद्धा 2019च्या निवडणुकीत घराणेशाहीतली का असेना पण नवीन पिढी राजकारणात आणण्याचं, लॉन्च करण्याचं काम केलं होतं. हेच काम मात्र भाजपने ठरवून न केल्याचा तोटा म्हणजे आज भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच नेते आहेत हे चित्र अगदी स्पष्टपणे दिसतं. तुम्हाला काय वाटतं, भाजप अशा प्रकारचं पक्षांतर घडवून मूळ भाजपच्या नेत्यांवरती भाजप अन्याय करते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.